नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग ता.मिरज येथील मुख्य बाजारपेठेतील पेयजल योजनेची पाईपलाईन वारंवार लिकेज होणे चालूच आहे. सदर पाईपलाईन वर मुख्य बाजारपेठेत काँक्रिटीकरण रस्ता आहे. लिकेज झाल्यानंतर तो रस्ता फोडणे आणि पाईपलाईन दुरुस्त करणे यावर ग्रामपंचायतीचा अतोनात पैसा खर्च होत आहे. गेला एक महिना स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज चौकात श्री नानासाहेब विभूते यांच्यासह इतर तीन ते चार दुकानांमध्ये हे लिकेजचे पाणी शिरल्याने मातीच्या भिंती कमकुवत होत चालल्या आहेत. सदर भिंतीने मोठ्या प्रमाणात ओलावा धरल्याने या भिंती कोसळण्याची भीती येथील दुकानदारांना आहे. सदर घटनेविषयी ग्रामपंचायत आरग यांच्याकडे तोंडी व लेखी तक्रार देऊनही प्रशासनाने याकडे कानाडोळा केलेला आहे. या पाण्यामुळे सदर इमारत किंवा भिंती पडल्यास नागरिकांच्या जीवितास मोठा धोका होण्याचा संभव आहे. म्हणून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून होणारे जीवित व वित्तहानी टाळावी, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
आरग मधील मेन रोड मधून जाणारी जी पेयजल पाईपलाईन आहे ती पाईपलाईन गेली दोन महिने फुटलेली आहे. कॉन्क्रीट रोडमुळं ते पाणी साईडच्या भिताडातून येत आहे आणि गेली महिनाभर तर भिंतीतून बऱ्यापैकी पाणी बाहेर येत आहे, त्यामुळे भिंती बऱ्यापैकी गरावली आहेत आणि त्या पडायची शक्यता मोठी आहे. असं झालं तर नुकसान सगळ्यांचंच आहे आणि जीवाची बी हमी नाही इथं आत बसण्यात. तर ग्रामपंचायतीला वारंवार आम्ही तक्रार केली होती तोंडी आणि त्यानंतर लेखी तक्रारही दिली, पण दरवेळा ते आश्वासन देतात की ते पाईपलाईनचं काम होऊन जाईल दोन चार दिवसात, पण अजूनपर्यंत तरी काय घडलेलं नाही. तर ते पाईपलाईनचं काम लवकरात लवकर लिकेज निघावं आणि हे जे भिंती गरावल्यात ते थांबावं, नसेल तर ही पडझड होईल आणि पावसाळा तर आता सुरूच आहे.